सुदैवाने गेली तीन वर्ष मोरबे धरण पुढे मागे पुढे मागे परंतु ओव्हरफ्लो होतो आणि नवी मुंबईच्या जनतेची ताण भागवण्याकरता प्रशासनाला एक प्रकारची मदत होते आणि याबद्दल या शहराचा एक नागरिक म्हणून मला आनंद आहे की बारवी धरणाचं कबूल केलेलं पाणी पस्तीस एम एल डी मिळत नाही, पण त्यांची लोक परमनंट झाली, परमनंट झाले तर आनंद आहे. पण मोरबे धरणाचे लोक साधारण चाळीस लोकांची यादी सुनील घरत माजी नगराध्यक्ष यांनी माझ्याकडे आणली होती. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तुमच्या स्तरावर तुम्ही घेऊन निर्णय घ्या. आता कोणा कोणासाठी थांबले मला, म्हणजे बारवी धरणाच्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या आणि मोरबे धरणाच्या लोकांना जो आपल्याला पाणी मिळतं ते पाणी त्या लोकांना नोकऱ्या नाहीत. आणि बारवी धरणाचं पस्तीस एम एल डी पाणी गेली सहा वर्ष नवी मुंबई शहराला वंचित ठेवलेलं आहे आणि म्हणून दिघा वगैरे भागामध्ये पाणी पुरवठा होत, होत नाही. आणि म्हणून मी तीव्र शब्दात माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक होईल आणि त्यामध्ये हे पस्तीस एम एल डी पाण्याचा प्रश्न सुटेल.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.